इकडं मी आज 300 स्टिकर आणले, 300. आता लावून घे. आता हॉस्पिटलमध्ये आलोय मित्रांनो. विषय झालाय काय, राधूला तापामुळे इथं एक गाठ आणि साईडला एक गाठ आणि पोटाला एक बारकुशी आली, तर त्याचा डोस चालू आहे म्हणून अजून 4-5 दिवस हॉस्पिटलला ठेवायचं आहे. तर ह्यातनं इंजेक्शन चालू होते आणि राधू माझे रडत होते ते, कारण की मग तिला केळं खायचे होते आणि सफरचंद लवकर आलो नाही म्हणून रडली. तर मी तिला केळी सफरचंद वगैरे आणल्या, तर इकडं चारल्यात. आता मी तिला आता हसायला लागली. बघितलं हो का, कशामुळे रुसली होती, कशामुळं कशामुळं सांग की, कशामुळं कशामुळं रडले, कशामुळं रोज उशिरा पप्पा आला वय. अरे बाबा तिकडं मसाला द्यायला गेलतो गावाला, हां तिकडं रस्ता सापडत नव्हता, चुकलो होतो कृष्ण, मी कृष्ण आलाय बघाय, कृष्ण आपण चुकलो नाही. मग विषय झाला काय मित्रांनो, तर आम्हाला तिकडं उशीर झाला, तिकडं मसाला द्यायला गेलो, मग उशीर झाला आम्हाला. आणि तिकडं आज कसला इस्लामचा सण आहे, ते लय मिरवणूक हे ते चालू होते तिकडं. मग काय त्या गर्दीत गुतलो एक तासान बाहेर. आता घरी आहे दाजे, ताय, पूजा, आपा, प्रियंका, मीनाक्षी वहिनी, कोमल वहिनी, केशव समदे आहे ते, पोरं ही ती समदे आहे ते. आणि आईन राधू आता इकडं हॉस्पिटलमध्ये बघितलं. मग आता विषय काय करायचा आहे, घरी बाजरीचं पीठ दिलं नेऊन, आता न्यायचं आहे मटण. मटण नेऊन आज बेत करायचा. पण ॲक्च्युली बाप्पाला बोलवलं होतं, पण बाप्पाच तुम्हाला सांगतो गावाकडं आज राहिला आहे. बाप्पा म्हणला माझं काम आहे तर उद्या येऊन सोमा, तर आजच्या दिवस राहू दे. बळच थांबवलं त्याला, जाऊ दे म्हणलं, अंधार पण झाला. आता मी चाललो घरी. काय करणार, मी घरी जातो, मम्मीला घेऊन येतो आणि नारळ पाणी तुला आणतो. हा नारळ पाणी आणतो. स्वयंपाक झाल्याशिवाय नाही. आता मटण न्यायचं, मटण करायचं आणि लगेच येतो आम्ही. हा येतोय लगेच. मटण खायचं तुला? तुला खायला काय खायचं सांग, खायला घेऊन येतो तुला. काय खायचं, काय खायचं, काय खायचं, काय खायचं कृष्णा? आम्ही ज्या मसाला द्यायला गेलो त्या बाईने आम्हाला म्हणले घरी या, घरी नाही आम्ही रस्त्यावर गेलो तर कृष्णा, मी पुढं होतो तर कृष्णा संग फोटो काढला मागच्या मागे, है नाही, 2-3 फॅन भेटला आम्हाला, बघितलं. आणि इथं पण हॉस्पिटलमध्ये पण आपलं फॅन आहेत बरं का मित्रांनो, पलीकडल्या वार्डमध्ये. बरं चला असं ते, आता मी निघतो, उशीर झालाय. घरी पुरी वाट बघत असताना 15 किलो मसाला पॅकिंग करायचा आहे, टाकायचा आहे कुरिअरला, त्याची पॅकिंग करायची अजून. लय काम आहे लय. पांडू तर गेला पुण्याला. जाऊ का, जाऊ का बाबा? हां
डबा आणून पोचवा.
मग मसाला पुढे
हा, जमतंय.
आम्हाला बघायला लागेल वाटतं.
बर बर.
नाही दवाखाना.
तिला आणलंय काय, मी नारळ पाणी येतो घेऊन येताना. जाऊ का? चला.
तिला पीस असलं.
ए, चल कृष्णा. निघालो बघा लिफ्टने. कृष्णा राधूमध्ये कृष्णाला थांबवा. हे थांबला थांबला, मी पुढे आलोय, मागे पळून आलाय असा तरी का पळून आला? इंजेक्शन देतात होय तुला? देतात होय काय? नाही देत. ते काय येडे डोक्यावर पडली होय तर कोणाला इंजेक्शन द्यायला? आता आलाय पळून. राधू म्हणली होती थांब, काय करावं आता? आले जिन्यात लिफ्ट आपली. उघड लिफ्ट उघड. हा, उघड म्हणलं की लगेच उघडते अशी. बघितली का? हा हा, चला बाहेर. कुठून इकडनं जायला लागणार आपल्याला. या इकडून बघितलं. आणि संध्याकाळ झाली, तुम्हाला अंधार दाखवतो. बाबा बाबा, बघितलं हो का हॉस्पिटल? अंधार पडला, अंधार अंधार आहे, अंधार आहे. चला चल कृष्ण, मी चाललो परत प्रियंकाला घेऊन यायचं. घरी आलो मित्रांनो, तर हे बघा, घरी आलो तर इकडं चालू आहे दाजीचं. काय चालू आहे दाजी?
ठीक आहे, ते
हा गुडा, ए गुडा.
आता हे बघ बरं, आता नीट केली आता बघ.
हा बघा, शंभू झोपलाय तिकडं, डुग्या माऊ पण झोपल्या हो का तिकडं.
तापला या.
तापलाय वय.
हातपाय झोपून गेला, तापला, थंडी वाजते म्हणून अंगावर घेऊन झोपलाय.
लागा लागा लागा. पूजा, त्याला दवाखान्यात घेऊन जा. काय मग काय ते पण म्हणलं असं कुठवर तुम्हीच दवाखान्यात जाता, मला काय कोणी विचारताय का नाही तवा? हा नाही होय का पूजा?
अभ्यास करतोय तो.
तुझं काय म्हणणं आहे का? बरं जमतंय. मी आता कोथमीर ती भाज्या ही आणल्यात, वाटून ठेवा समजा मटणाचा.
ती पटपट आता बघ.
मी आलो 1.5 किलो मटण घेऊन.
हा, लिह लिह आता पटकन नवीन.
हे असं बघितलं.
इथं आहे की
लय अवघड आहे. हा
चिटकवा नाही.
तुम्ही भरत होता होय? काय केलं? कसली माप भरले काय घे?
बरोबर.
हा केला, चालू केला भरायला. लाईट ही लावा.
आता आलोय, पिवड्याला झोपवलं तिथं.
हे कसलं केलंय आपण? समजा राडा केला काय? कशी पॅकिंग मारली का आपण?
काय माहिती, अर्धाचे भरलेत आपण.
माप फिग माप बरोबर बरोबर का बघ बरं काय थोडं चेक कर, चेक कर, परत करा चेक.
अर्धाचे भरलेत आपण.
लाईट फिटी लावतो लगेच तुम्हाला. आणि मी लगेच तुला सांगतो,
माप आहे बरोबर, माप मी केलं.
घरी चिकन देऊन आलो. या लाईटी फिटी लावूनच कार्यक्रम वर हे करतोय.
तोंडावरच डायरेक्ट.
किती भरायचे? 50 पॅकेट पाव किलोचे भरायचे, अर्धाचे 10 भरायचे. काय काय नाही. आणि आता एक काम करतो.
त्याची माप दाजीने केलेत वाटतं.
होय का? मग काय नाही अडचण. लोक पॅकिंग कशा मारल्यात का समजा राडा करून टाकला तुम्ही.
मग त्याच्यामुळेच ठेवलंय की आपण.
पॅकिंग व्यवस्थित माराय कंपनीसारख्या.
दुसऱ्या पिशवीत भरावं लागतं.
समजा पूजासारखी पॅकिंग जमणारच नाही कोणाला, कोणाला जमणार नाही.
होय. नका काय करू.
हा
बरोबर आहे तर हे.
चला काढा. कुठे आहे मसाला?
ठीक आहे, ते
ह्यात आहे का? इकडं मग कसला वास येतोय हो इकडं पण आहे आतमध्ये. भरा, पाव किलो काढा.
तेवढं पाळ द्या की मग.
ह्या देतोय. काढ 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 साईडला.
तुम्ही वजन करायलाच बसा मग.
हा हा.
मी करतो वजन.
ह्यांना मसाला ठेवले. आता मी खाली चिकन देऊन येतो. मी मसाला न्यायला आलो कारण की ह्याचा आपल्याला भाजी बनवायची आज. कसा काय
झालेलं
सर, आता मी घेऊन आलोय, तुम्हाला सांगतो, मटन तर काय भेटलं नाही, चिकन आणि मसाला घेऊन आलोय.
मसाला कुठून आणला?
घर ना वरच्या धरा. कसं आहे काळ इसूर, आता झणझणीत भाजी खायची हॉटेलला खाल्ल्यानी. आ
हा.
आ पोरांना मिठाचं करा प्रियंका, अर्धा किलो पोरांना मिठाचं कर. हा, थोडं थोडं खात्यान. बाकीचं प्रियंकाने बाकी तयारी केली बघा, कांदा पिंदा हे ते. हा, असू दे. आता बप्पा नाही म्हणून मी चिकन आणले हा.
राधाची
आणि हा ती ही पण खात नाही, पोरं पण खाणार नाही ते. बप्पासाठी स्पेशल आल्यावर 1 किलो बोकडाचं मटण. चला हो का, 10 किलोचे एक कॅरी बॅगचा पुडा घेऊन आलोय इकडं. आता पॅकिंगला बसायचंय. किती भरला हो दाजी करू लागतंय. आता काय मार्केट हल्लं म्हणून समजायचं, आता काय विषय नाही बाबा.
दुसरा पुडा फोडला.
मसाला लय आपला प्रसिद्ध झालाय, कोणी ओळखायला लागलंय. तुम्ही आईसाहेब मसाला विकता बरोबर ना? असू द्या. मी आता चिकन आणायला गेलतो, तिथनं म्हणलं थांबा मी मसाला घेऊन आलो तर आपलं बा. हां, म्हणला तुम्ही स्वतःच मसाला विकता, काय गरज आहे तुम्हाला कुठं जायची? अहो म्हणलं स्वतःच विकतो, पण वरच्या घरनं आणतो की म्हणलं मगाशी. हां, वर असतोय माल म्हणलं. होय का म्हणलं, कसं आहे काय मसाल्याचं सांगितलं त्यांना. बरं असं हे इकडं बघितलं, असं माल आहे आजचा आज आपला काळा. तर स्टिकर लावतो मी तो पटा पटा पटा. हे असं स्टिकर आहे ते.
तिकडे गेलं ना, म्हणलं इकडं ना.
लावून घेतो समजा.
पाळ पाळ इकडे.
कसं आहे नियोजन बघितलं मित्रांनो, 5 किलो 5 किलो 5 किलो हा करून ठेवलं नियोजन. आता हे देतो पाठवून एकदा, डोक्याला तापच गेला. लगेच निघायचं जेवायला, टायमिंग आहे आज भरपूर आहे या. काय चला आता ही पॅकिंग करतो.
आणि तिला
हा, तिकडला उद्याच्याला करायचा, उद्याच द्यायचा, पण काय आता टायमिंग नाही आपल्याला.
का तर की तो का तर तुझ्याकडे?
हो हाय, चला. तर फायनली आपला मसाला तिकडं बघितलं का? आता हा चालला आहे ह्याला नाशिकला, हा चालला आहे सिंहगडला, हा चालला आहे पालघर, पालघर नगर वेस्ट मुंबई तिकडं चाललेला आहे. तर चला, एवढा हा मसाला निघालेला आहे, 15 किलो आहे. तर पार्सल द्यायला चाललोय मी. आता मसाला टाकून घरी आलोय. दाजीला आम्ही बोलवायला घरी आणि दाजी आमच्या पुढं बघितलं का?
तुम्ही मसाला घेऊन गेला तिकडं.
हा,
अहो, तुमची वाट बघत होते, म्हणलं तुम्ही सकाळी जेवला नाही, जेवा म्हणलं, मीच म्हणलं त्यांना.
चल दवाखान्यात जायचं आहे. शंभू बरं आहे का? शंभूला पण जरा कणकणी आली, हॉस्पिटलला जाऊन आलाय.
इंजेक्शन मारलं, गोळ्या आणल्या.
होय का? ठीक आहे ठीक आहे. हो वहिनी जेवला का हो?
नाही जेवलं कोणी.
वहिनी जेवाय चला की.
नाही जेवली.
म्हणाली चल की जेवा बाळा.
अभ्यास करते.
आता कसला अभ्यास?
परीक्षा आहे भाऊजी.
माऊली कोणाला झोपवत आहे?
भाऊजी, परीक्षा आहे शनिवारी.
कसली परीक्षा आहे गुन्ह्या? चल की मुठाचं खायला. हा,
काय खायला?
मटण खाय
मटन नाही, चिकन आहे, मी खाल्लो.
खाल्लं ना? रशी खाल्ली का?
हा.
म्हणाली म्हणाली खाल्ली का तो?
मिठाचं असं खाल्लं.
मिठाचं का? माऊलीने खाल्ला का वहिनी? अयो राणी आली राणी, कसलं म्हणायचं काय त्याच्या आईला नशीब. हा अरे चिकन केलंय खायला. हा रेश्मा अध्यक्ष तुम्ही तर मार्केट गाजवताय.
मग हाताला लावतोय हाताला.
हा मम्मी आली का?
नाही.
या.
होय राणी असं करलं चिकन केलं.
ए जेवला का रे पोरा, जेवला का तू? ए कसं आहे बघितलं पण.
हो आलेला मला दाजीचा आवाज ऐकला
काय
चला ए बस बस राहणार जेवायला.
मी म्हणते कशाच येतात दाजी, उगाचच आपलं असं भात झाल्यावर झालं.
हा आधी जेवण करू.
तुम्ही जेव्हा पटकन चला.
जाऊ चल.
काय चाललंय कॉलेज?
केशव चल जेव.
कोमल वहिनी ना एका जागेवरती जेवते दोघी एका जागेवर
दाजी टेस्ट कस काय मसाले?
एकच नंबर.
आणि
चला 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 जेवण झाली आता.
खायचं नीट टायमिंग होतो डब्याला.
राधूचा डबा बांधते आम्ही हॉस्पिटलला चालू आहे आता. चला. काय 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 ती बावली कुठे गेली, कुठे गेली बावली बालकी? काय येतो डबा देऊन आम्ही. हा टाक हातरून दाजे झोपू दे.
हा या लवकर. आम्हाला पण यायचं होतं पण आता पुरी पण झोपल्या, येऊन तरी काय करायचं, सकाळी येतो आम्ही.
काय करते नको, काय करते आता सकाळ तिथं आता काय कर येऊन तरी.
या डबा देऊ.
हा चल.